नमस्कार मंडळी, आज आपण आलोय तिरुपतीमधील एक अत्यंत पवित्र व ऐतिहासिक तीर्थक्षेत्र असलेल्या कपिला तीर्थम येथे. हे ठिकाण फक्त मंदिरच नाही, तर पर्वताच्या कुशीत वसलेले एक दिव्य तीर्थ आहे. चला तर जाणून घेऊया या ठिकाणची महत्त्वपूर्ण माहिती. Kapila Theertham हे मंदिर तिरुपती ते Tirumala या मार्गावरील नंदी चौकातच आहे. तिरुपती रेल्वे स्थानकापासून हे मंदिर साधारणतः चार किलोमीटर अंतरावर आहे आणि अलिपिरी गेटपासून काही मिनिटाच्याच अंतरावर आहे. पुराणानुसार इथे महर्षी कपिला यांनी घनघोर तपस्या केली आणि भगवान शिव त्यांना प्रसन्न होऊन दर्शन दिले. शिवशंकरांनी स्वतः इथे प्रकट होऊन स्वयंभू शिवलिंग रूपाने वास केला, त्यामुळे या मंदिराला कपिलेश्वर स्वामी मंदिर असेही म्हणतात. या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इथे असलेला नैसर्गिक धबधबा. पावसाळ्यात हा धबधबा अतिशय सुंदर दिसतो. असं मानलं जातं की कार्तिक पौर्णिमेला सर्व तीर्थांचं पवित्र जल इथे येऊन मिळतं आणि त्या दिवशी येथे स्नान केल्यास मोक्ष प्राप्त होतो. या मंदिराचा इतिहास सुद्धा खूप जुना आहे. अकराव्या शतकात चोल राजवटीतील अधिकाऱ्यांनी येथे शिवालय बांधलं. पुढे विजयनगर साम्राज्याचे महान राजा श्री कृष्णदेवराय आणि इतर राजांनी या मंदिराला मोठ्या प्रमाणात दान व संरक्षण दिलं.
मुख्य शिवलिंगाशिवाय या मंदिरात देवी कामाक्षी, गणपती, सुब्रमण्यम, अगस्तेश्वर, श्रीकृष्ण यांची मंदिरे आहेत. परिसर शांत, हिरवागार व आध्यात्मिकतेने भरलेला असतो. येथे दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात कपिलेश्वर स्वामी ब्रह्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. तसेच महाशिवरात्री, विनायक चतुर्थी, कार्तिक पौर्णिमा आणि अन्नाभिषेकम हे उत्सवही अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. हे मंदिर सकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत सर्वांसाठी मोफत खुले असतं. तर मित्रांनो, जर तुम्ही तिरुपतीच्या दर्शनासाठी आलात तर कपिला तीर्थमला नक्कीच भेट द्या. शिवशंकराचं दिव्य दर्शन, कपिला मुनींची तपभूमी आणि नैसर्गिक धबधबा सगळं आपल्याला अनुभवता येईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.